कोटी रुपये महामंडळाला देण्याचं केलं. एक हजार कोटी आम्ही देतो की त्याच्यामुळे तुमचा समाजही प्रगती करेल. त्याच्यानंतर प्रत्येक समाजासाठी एक संस्था होती. मराठा समाजासाठी एक संस्था, माळी समाजासाठी संस्था होती, मुस्लिम समाजासाठी ही संस्था नव्हती. तर तेव्हा माननीय अजितदादा पवारांनी मार्टी लागू केली. मार्टी एक संस्था विधिमंडळा मंडळामध्ये ते विधेयक मांडून ते एक संस्था दिली की ज्याच्यामध्ये मुस्लिम मुलांसाठी रिसर्च की जसा प्रत्येक समाज पुढे जात आहे तसा विखुरलेला समाज आणि मागासलेला समाज हा मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाज आहे, त्याला पण मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची खूप गरज आहे. त्यासाठी माझ्याकडून काय करता येतं, त्यांनी मार्टी लागू केली की ज्याच्यामुळे मुलांना शिक्षणासाठी याच्यासाठी त्याच्यात हे प्रगती करण्यासाठी ते कारणीभूत ठरेल. एवढं काम जर अजितदादा मुस्लिम समाजासाठी करत असतील तर एक मी मुस्लिम समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून माझं पण एक कर्तव्य आहे की याच्याबद्दल मी त्यांना मोबदला द्यावा. तर तो मोबदला काय असेल की मी माझ्या समाजातर्फे त्यांना वोट रूपी त्यांचा जो परतावा असतो की बाबा एखाद्याने आपल्यावर जर एहसान केला तर त्याला आमच्या याच्या शिकवतं की त्याला परत एहसान करा, त्याचा बदला द्या. तर त्याचा बदला हाच असेल की आम्हाला दोन हजार चार पासून नव्याण्णव पासून उभा आहे, याच्या पुढे पण उभं राहणार आहे. आणि आम्ही आमच्या संपूर्ण तालुक्यातर्फे आम्ही परवा एक मेळावा घेतला, ज्याच्या त्याच्यामध्ये पूर्ण तालुक्याच्या समाजातले प्रमुख नेते मुस्लिम समाजाचे उपस्थित होते, सरपंच उप घेतला, त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे मी एक मुस्लिम कार्यकर्ता म्हणून मी माझ्या समाजाला सांगू इच्छितो की आपण जे हे सर्व दिलीप अण्णा मोहिते पाटलांच्या मागे खंबीरपणे उभं राहावं आणि वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबावं हे मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या बाजूला या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागे आदरणीय दादांचा केनवा येणार आहे, त्यामुळे ठार गाडी त्या ठिकाणी आहे. गाडी मालकांना विनंती करतो कृपया आपण त्वरित गाडीपाशी जावं. या ठिकाणी उपस्थित होत असणाऱ्या अण्णांवरती जीवा ठिकाणी स्वागत करूया.
खेड आळंदी विधानसभेच्या यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. मंचावर सर्वच उपस्थित मान्यवर, त्याचप्रमाणे समोर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे समर्थक आणि आप्पा प्रेमी कार्यकर्ते, मला माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये आज मला या ठिकाणी अण्णांच्या प्रचाराला यायला आनंद वाटतो की मला असं वाटतं आपल्या सर्वांच्या आधी आपलं राष्ट्र आणि आपला देश आणि आपला महाराष्ट्र हे महत्वाचं आहे आणि म्हणून महायुतीला निवडून देणं हे खूप गरजेचं आहे.
आज माझे वडील स्वर्गीय माजी आमदार नारायणराव पवार गेल्या वीस वीस वर्ष या तालुक्याचे प्रतिनिधित्व ज्यांनी केले, त्या कालखंडामध्ये त्यांनी अतिशय चांगला विकास या तालुक्याचा केला आहे. या तालुक्यामध्ये हरित क्रांती त्यांनी घडवून आणली. विविध पश्चिम पट्ट्यामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवला, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, शेतीचा प्रश्न सोडवला, त्याचबरोबर अनेक शाळा त्यांनी काढल्या.